हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पुण्याची फेमस अशी mango mastani बनवणार आहोत. आजकाल सगळेजण चॅनलवर तीच रेसिपी बनवत आहेत, खूप ट्रेंडमध्ये ही रेसिपी. तर आपण सुद्धा mango mastani बनवूया. अतिशय इझी आहे बनवायला. तर आपण लगेचच आता रेसिपीला सुरुवात करूया आपल्या. त्यासाठी मी इथं मँगो घेतलेले आहेत. तर दीड मँगो लागणार आहे आपल्याला, म्हणजे आंबा जो आहे. इकडे मी दोन आंबे घेतलेले आहेत. जो छोट्या साईजचा आंबा आहे तो आपण घेणार आहोत मिल्कशेक बनवण्यासाठी. तर सर्वात आधी तर त्याची साल काढून घेऊया आणि त्याचा सर्व पल्प आपण वेगळा करून घेऊया. आणि दुसऱ्या आंब्याचा फक्त थोडासा भाग घेणार आहोत, त्याचे काही तुकडे करून घेणार आहोत आपण. तर इथं आंब्याची सालं काढून झाली, त्याचा सर्व पल्प आपण वेगळा करून घेऊया. आणि इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे. त्याचा कलर आणि टेस्ट दोन्हीसुद्धा खूप छान असतं, सर्वांनाच माहिती आहे. तुम्ही आवडीनुसार जो आवडतो तो आंबा घेऊ शकता. तर आंब्याचा पल्प वेगळा करून घेतला आणि दुसऱ्या आंब्यातला असा मोठा एक तुकडा कापून घेतला आहे आणि असे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते मी, जे की आपण मस्तानीमध्ये ॲड करणार आहोत. तर आपला आंब्याचा पल्प करून रेडी आहे. त्याचबरोबर आंब्याचे काही छोटे तुकडे करून घेतलेले ते सुद्धा रेडी आहेत. आणि एक कप उकळून थंड केलेलं दूध आणि नंतर आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलेलं, तर थंडगार असं एक कप दूध घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये पूर्ण आंब्याचा पल्प घालून घेऊया. अडीच चमचे साखर घालूया, त्याचबरोबर हे दूध घालूया आणि पल्स मोडवर बंद चालू करत आपण याला फिरून घेणार आहोत, म्हणजे आपल्या मिल्कशेकमध्ये हीट तयार होणार नाही. तर आपण आता फिरवून घेऊया पल्स मोडवर. आपण पल्स मोडवर फिरून घेतलेलं आणि आता पूर्ण थोडंसं फिरून घेणार आहोत आपण, म्हणजे कंटिन्युअसली असं फिरून घेणार आहोत. त्यामुळे कशी हीट तयार होणार नाही आणि आपलं जे स्मूदी आहे ती गरम होणार नाही आणि त्याचा कलरसुद्धा चेंज होणार नाही, म्हणून आपण अशा पद्धतीने फिरवलेलं आहे. खूप जास्त वेळ फिरवलं तर ते हीट तयार होऊ शकते. आता इथे एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आंब्याचे तुकडे घालून घेऊया आपण. त्याच्यावर आपण जो मिल्कशेक बनवून घेतलेला मिक्सरमध्ये तो ॲड करूया. अर्धा ग्लास ॲड करायचा आहे. तर अर्धा ग्लास मिल्कशेक ॲड केल्यानंतर आता ह्या ह्यावर आपण व्हॅनिला आईस्क्रीम ॲड करूया. तुमच्या आवडीनुसार कुठलाही फ्लेवर ॲड करू शकता, पण व्हॅनिला आईस्क्रीम ह्याच्यामध्ये खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर आपण ड्रायफ्रूटची पावडर ॲड केलेली आहे, थोडेसे tutufruty, cherry आणि उभे कापलेले पिस्त्याचे काही तुकडे टाकलेले आहेत मी. पुन्हा आपल्याला आता सेम प्रोसेस रिपीट करायची. पुन्हा आंब्याचे तुकडे ॲड करायचे ह्याच्यावर आणि पुन्हा आपण जे मिक्सरमध्ये बनवून घेतलेली मँगो मिल्कशेक आहे तो ॲड करूया. तो ॲड करून झाल्यानंतर याच्यावर पुन्हा आईस्क्रीम ॲड करायची, व्हॅनिला आईस्क्रीम. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यावर गार्निशिंग करू शकता. मी पुन्हा मी ड्रायफ्रूटची पावडर टाकलेली आहे याच्यावर, थोडेसे पिस्ताचे काप टाकले उभे चिरलेले. पुन्हा आंब्याचे काही तुकडे टाकूया, tutufruty टाकूया, चेरी टाकूया. म्हणजे तुम तुमच्या चॉईसनुसार किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने तुम्ही गार्निशिंग करू शकता.
थोडीशी चेरीसुद्धा ॲड करूया. तर बघा किती छान कलर आला आहे आणि किती सुंदर अशी दिसते आपली mango mastani. तर हिला तुम्ही खाऊ पण शकता आणि पिऊ शकता.
तर आपली अशी ही mango mastani रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशी आपली mango mastani रेडी झालेली आहे. हिला तुम्ही खाऊ पण शकता आणि पिऊ पण शकता. खूप मस्त टेस्ट झालेली आहे. नक्की करून बघा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करा.